नमस्कार मित्रांनो, जगदीशच्या वाणीतून या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सर स्वागत आहे. तुम्ही सर्व स्वस्थ असाल, मस्त असाल अशी मी आशा करतो. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे झाली ओळख नवीन. नुकताच एक तरुण अकरावी पास होऊन त्याच्या कामासाठी तो बाजारात निघालेला असतो. दोन पावलं चालतो ना चालतो त्या तरुणाच्या समोर एक तरुणी येते आणि त्याला विचारते, काय रे कसा आहेस? हा तरुण म्हणतो, मस्त, छान. एवढं बोलेपर्यंत त्या तरुणाने दुसरा प्रश्न केलेला असतं, तुला अकरावीला किती टक्के मिळाले? हा तरुण म्हणतो एकावन्न टक्के. एकावन्न टक्के ऐकल्यानंतर ती तरुणी जोरात हसते आणि म्हणते, तुला आता चांगला अभ्यास करावा लागेल आणि टक्केवारी वाढवावी लागेल. एवढं बोलल्यानंतर ती तरुणी तिच्या मार्गाला जाते आणि हा तरुण ह्या मार्गाने जातो. मग हा तरुण विचार करतो की ही मुलगी मला कॉलेजमध्ये केव्हा बोलली नाही ना कॉलेजच्या गॅदरिंगला मला बोलली नाही, आणि ह्या विचारामध्ये तो तरुण हसत असतो आणि ह्या विचारात तो चालत असतो. पुढे गेल्यानंतर तो तरुण त्याच्या मोबाईलला प्रेमाचं एक गाणं लावतो. ते एक गाणं संपेपर्यंत दुसरे चार गाणे त्या मोबाईलवरती आलेले असतात. हा तरुण म्हणतो, माझी प्रेमाची भाषा ह्या मोबाईलला कळाली काय? हे चालू असतं. मग काय, त्या तरुणाचे उद्योग सुरू होतात. उद्योग त्या मुलीच्या नावाचं फेसबुक अकाउंट ओपन करतो, अकाउंट चेक करतो त्या मुलीचे फोटो बघण्यासाठी, पण त्या मुलीचं फेसबुक अकाउंट लॉक असतं, त्यामुळे त्याचे फोटो बघता येत नाही. इंस्टाग्राम सुद्धा बघायला जातो, इंस्टाग्रामला त्या मुलींनी मुलीला फॉलो करायचा प्रयत्न करतो, पण ते फॉलोही होत नाही. तर काय होते, उद्योग चालू होतात. बघता बघता बारावीची बारावीचं कॉलेज चालू होतो. हा तरुण कॉलेजला जाण्यासाठी एका बस स्टॉपवर जातो आणि त्या तरुणीची वाट बघत असतो. ह्या तरुणाच्या समोरून दोन दोन बस जातात कॉलेजला जाणाऱ्या दिशेला, पण हा तरुण त्या बसमध्ये बसत नाही. का? तर ती तरुणी येईल, आम्ही दोघे बसमध्ये जाऊ, गप्पा मारूया, चर्चा करूया, ह्या हे सगळा विचार या डोक्यामध्ये बसलेला असतो. पण असं काही होत नाही. ती तरुणी, ती मुलगी त्याच्या वडिलाच्या बाईकवर बसून ह्या तरुणाच्या समोरून जाते, या तरुणाकडे बघत सुद्धा नाही. मग होतं काय, ह्याला कॉलेजला उशीर होतो, ह्याचा कॉलेजमध्ये जाण्यासाठी लेट मार्क पडतो. बघता बघता बारावीचं वर्ष येतं, बारावीची परीक्षा येते आणि परीक्षा संपते. तर ह्याचा निर्णय काय, रिझल्ट काय? तर रिझल्ट असा येतो, त्या तरुणीला बारावीला पंच्याण्णव टक्के मार्क पडलेले असतात आणि ह्या तरुणाला बारावीचे दोन विषय गेलेले असतात. ती तरुणी बारावीला पंच्याण्णव टक्के मार्क पडले म्हणून हा तरुण आनंदी होतो, पण ती तरुणी पुढील शिक्षणासाठी बेंगलोरला गेलेली असते, त्याच्यामुळे तो निराश होतो. तो तरुण आपल्या विवेकबुद्धी जागृत करतो आणि म्हणतो, तिच्या एका हसण्याला, तिच्या दोन मिनिटाच्या बोलण्याला मी प्रेम समजलं, ओळखीला प्रेम समजलं आणि माझं आयुष्य काय, माझं एक पूर्ण वर्ष खराब झालं. तर मित्रांनो, मला ह्याच्यामधून तुम्हाला हा संदेश द्यायचा आहे. तो तरुण असा म्हणतो की ओळखीला प्रेम समजू नका, एकतर्फी प्रेम करू नका.